प्रभाग क्रमांक अकरा प्रशांतदादा कोते पाटील यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक अकरा मधून प्रशांतदादा कोते पाटील यांनी आज अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भव्य मोटरसायकल रॅलीद्वारे त्यांनी प्रभावी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यासाठी प्रभाग कार्यालयात दाखल झाले. प्रशांतदादा यांच्या उमेदवारीची प्रभागात गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा होती. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या सातत्यपूर्ण आणि उल्लेखनीय कार्यामुळे नागरिकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा लाभत आहे. स्थानिक नागरिकांचा विश्वास आहे की प्रभागातील समस्यांच्या निराकरणासाठी प्रशांतदादा यांनी नेहमी पुढाकार घेतल्याने त्यांना व्यापक समर्थन मिळेल. या पाठिंब्याच्या जोरावर ते प्रचंड बहुमतानं विजय होतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. या वातावरणातच आज अखेर प्रशांतदादा कोते यांनी अधिकृतरित्या आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक रिंगणात प्रवेश केलाय.
ते नाही घेता ना.
या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक अकरा ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे.
तुम्ही म्हणा.
देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल रे मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे.
कोणत्या चिन्हाकडून हा अर्ज दाखल झालेला आहे, कशा पद्धतीचा आहे?
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे.
आपली लोकप्रियता पाहता काय वाटतं?
लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरा पासून होताच, दोन टर्म तीन टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली परंतु जे बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म फॉर्म दाखल केला आहे.
इतर वार्डापेक्षा हा वार्ड मोठा आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय आपण प्रभावी यंत्रणा वापर?
मुळात वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.